नमस्कार. चांगलाच धक्का ऐश्वर्याला बसलेला असतो. आता ऐश्वर्या खूपच चिडलेली असते, कारण ज्याच्यावरती विश्वास ठेवलेला असतो त्या सारंगनेच तिच्या पाठीत खंजीर खुपसलेला असतो. सारंगमुळे ऐश्वर्या तोंडावर आपटलेली असते. ऐनवेळी गुंडांशी चार हात करून सारंगने लताबाईंचा जीव वाचवलेला असतो आणि लताबाईंच्या जागेवर दुसरीच बॉडी ठेवलेली असते. इकडे जानकीला अरेस्ट झाल्यानंतर सारंगने स्वतः लताबाईंना पोलीस स्टेशनला आणलेलं असतं आणि स्वतः सारंग ऐश्वर्याच्या विरोधात सगळं काही बोलतो. तो ऐश्वर्याची सगळी कारस्थानं इन्स्पेक्टर साहेबांना सांगतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, खरं तर या सर्व कारस्थानांमध्ये मी सुद्धा सामील होतो, याचं तर मला दुःख आहेच, पण खरं सांगायचं तर ऐश्वर्या असं काही वागतील असं लाव नव्हतं वाटलं मला. मी ऐश्वर्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केला, पण ऐश्वर्या मात्र खूपच विचित्र वागतायत. मी सुद्धा ऐश्वर्यांना साथ केली, मी नाही म्हणतच नाही. जानकी वहिनी, ऋषिकेश दादा यांचा खूप मला राग यायचा, प्रत्येक वेळेला त्यांचं कौतुक. खरं सांगायचं तर मला त्या घरात काहीच मान मिळायचा नाही, म्हणून कदाचित माझ्या मनात त्यांच्याबद्दल द्वेष निर्माण झाला होता. पण खरं सांगू का, म्हणून मी त्यांच्या आनंदाचा कोणताही आनंद हिरावून नाही घेणार. मी त्या दोघांना त्रास देईन, पण कोणाला मारण्याचा प्रयत्न नाही करणार. हे मुळात माझ्यावरती संस्कारच नाहीत. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, सारंग अक्कल आहे का ठिकाण्यावर? अरे काय केलंयस तू? माती खाल्लीस माती. अरे खायची होती तर स्वतःच खायची होतीस ना, माझं का नाव घेतलंस? मला तर या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय सारंग. मुळात मी अशा मूर्ख माणसावरती विश्वास ठेवला ज्या मूर्ख माणसावरती कोणीही विश्वास ठेवू शकत नाही. अरे तुझ्यासारख्या बावळट बावळट माणसाशी मी लग्न केलं. काय आहे रे तुझ्यामध्ये, काय आहे? साधं दिसणं तरी आहे का? अरे कसं दिसतोस ते बघ, माकडासारखा दिसतोस, माकडासारखा. तेव्हा मात्र जानकी पोलीस स्टेशनमध्ये ऐश्वर्याचं थोबाडच फोडते. ती ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या सारंग भाऊजींच्या दिसण्यावर जाऊ नकोस तू. तू जर का त्यांच्यावरती खरंच मनापासून प्रेम केलं असतंस तर कदाचित तुला त्यांचं मन कळलं असतं. सारंग भाऊजी आमचे किती चांगले आहेत ते तुला कधीच कळणार नाही. तू त्यांच्या भोळेपणाचा फायदा घेतलास आणि शेवटी त्यांना हे सर्व कळालंच. ऐश्वर्या, त्यांनी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तू मात्र त्यांच्या प्रेमाचा कधीच स्वीकार करू शकली नाहीस आणि याच गोष्टीचं कुठेतरी आज मला वाईट वाटतंय ऐश्वर्या. ऐश्वर्या, तू एकाएकी एकटी पडलेस आणि त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. इन्स्पेक्टर साहेब प्लीज अरेस्ट. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, बस झाला, बस झालं, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही.
आणि जर का माझ्याशी जास्त शहाणपणा करण्याचा विचार जरी केलात ना तरीसुद्धा एकेकाची लायकी दाखवेत. तेव्हा मात्र सारंग ऐश्वर्याच्या सनसनीत थोबाडीत हाणतो आणि ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या पुरे, ऐश्वर्या काय चाललंय तुमचं? ऐश्वर्या तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय, ऐश्वर्या थांबवा हे सर्व. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, काय थांबू, काय थांबू तुम्हीच सांगा ना. सारंग आज तुमच्यामुळे माझी ही अवस्था झाली आहे आणि सारंग या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, बस झाला, बस झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही आहे. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, इन्स्पेक्टर साहेब ही ऐश्वर्या दिसते तशी नाही, माझ्या मुलीचं आयुष्य तिला उद्ध्वस्त करायचं होतं आणि म्हणूनच तिने हे सर्व केलं. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, या मुलीला तिची लायकी दाखवा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, लताबाई कारखानीस तुम्ही जिवंत आहात हेच बघून मला खरंच खूप आनंद झाला. खरं सांगायचं तर जानकी रणदिवे कशा आहे ते आम्हाला चांगलंच माहिती आहे, पण शेवटी पुराव्यांमुळे त्यांना आम्हाला अरेस्ट करावी लागली. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी चल घरी. तेव्हा मात्र जानकी लताबाईंना मिठी मारते आणि म्हणते, आई आई तू सुद्धा माझ्यासोबत चल. तेवढ्यात मात्र सारंग बोलतो, इन्स्पेक्टर साहेब मला सुद्धा अरेस्ट करा, कारण मी माझ्या दादा वहिनीला त्रास दिलाच, पण खरं सांगायचं तर मी ज्या पद्धतीने चुकीचं वागलो त्या गोष्टीची मला जाणीव आहे, प्लीज मला अरेस्ट करा. तेव्हा मात्र जानकी बोलते, त्याची काही गरज नाही, माणसाला त्याच्या चुकांची जाणीव झाली की संपला विषय. सारंग भाऊजी आज तुम्ही माझ्यासाठी उभे राहिलात, याच्यापेक्षा चांगली गोष्ट कोणती? सारंग भाऊजी तुम्ही स्वतःच्या बायकोच्या विरोधात जाऊन तुम्ही माझी या जेलमधून सुटका केलीत, त्यासाठी खरंच thank you. आयुष्यभर तुमच्याशी या गोष्टीसाठी मी ऋणी राहील. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी अगं मी जे पाप केलंय ना त्याच्यासमोर ही काहीच नाही. जानकी वहिनी खरं तर तुझा आदर ठेवण्यासारखा आहे, पण तो आदर मला ठेवता आला नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत ना, कशाला विचार करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्हाला तुमची पातळी सोडून वागायचं नाहीये सारंग भाऊजी. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब सारंगच्या हातात बेड्या ठोकणार. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, त्याची गरज नाही, आम्ही त्याच्यावरती कोणतीच तक्रार दाखल करत नाही आहोत.
आम्हाला फक्त आणि फक्त ऐश्वर्यालाच अरेस्ट करायची आहे. हिनेच हिनेच माझ्या सासूला मारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या भावाला सुद्धा फसवलं आणि या गोष्टीसाठी मी कधीच हिला माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी
सुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. आता संपलं सर्व. कुणाचं काही ऐकण्यापेक्षा एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सोडणार नाही मी तुम्हाला. तुम्ही मला अरेस्ट करायला सांगताय ना, नाही ना तुमची लायकी तुम्हाला दाखवली तर नावाची नावाची ऐश्वर्या नाही मी. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणतो, सारंग बस झालं, सारंग तुमच्यामुळे सर्व झालंय. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या माफी मागा जानकी वहिनीची, कदाचित माफी मागितली तर कदाचित जानकी वहिनी तुम्हाला एक संधी देईल. तेव्हा मात्र जानकी बोलते, सॉरी सारंग भाऊजी, पण मी तुमच्या बायकोला संधी देऊ शकत नाही. तुमची बायको जे काही वागले त्याची शिक्षा तिला मिळणारच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवायची, ऐश्वर्यासारख्या मूर्ख बाईला पाठीशी घालणं म्हणजे खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र सारंग बोलतो, मला कळतंय, मला समजतंय जानकी वहिनी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने जे काही केलं, जानकी आणि ऋषिकेशच्या पाठीशी ठाम उभा राहिला, ऐश्वर्याच्या विरोधात गेला, हे योग्य होतं का? कमेंट करून नक्की करा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.